सुधारायची संधी दिली, पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे. आता आम्ही यांना कातकाला आता बोलायचं कमी आणि आता काम करायचं.
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे पाटील? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका? दादा, एकीकडे यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका? यांच्या पाठीमागे कोण आहे?
सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी, आता करायचं जास्त.
असं वाटतं का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमजोर झाली असं वाटतं का जिल्ह्यावर?
आणि पकड होती का? पकडच नाही त्यांच्याजवळ. नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी फिकडी नाही का?
उद्या अजितदादांचा दौरा आहे.
पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. सहा आरोपी कसं काय नाही झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधारतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघू सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो.